महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, स्वावलंबासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी व पोषणामध्ये सुधारणा होण्यासाठी maharashtra सरकारने अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री Ladki Bahin yojana सुरू केली. या योजनेमध्ये विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना दरमहा पंधराशे रुपये डीबीटी द्वारे आर्थिक मदत दिली जाते. ही जी yojana आहे ही फक्त महिलांसाठी आहे. या योजनेमध्ये फक्त महिलाच लाभ घेऊ शकतात, परंतु या योजनेमध्ये चौदा हजार पेक्षा अधिक पुरुषांनी लाभ घेतलेला आहे आणि लाभ घेत आहे. ही अत्यंत एक फसवणुकीची, एक मोठ्या घोटाळ्याची घटना घडलेली आहे. महाघोटाळा झालेला आहे. जवळजवळ अठ्ठेचाळीसशे कोटी रुपयांचा हा घोटाळा झालेला आहे. या पुरुषांनी महिलांच्या योजनेचा लाभ घेऊन शासनाची आर्थिक फसवणूक केलेली आहे, दिशाभूल केलेली आहे. म्हणून या योजनेमध्ये पुरुष घुसलेच कसे याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि ज्या पुरुषांनी या महिलेच्या योजनेचा दरमहा पंधराशे रुपये लाभ गेले घेतलेला आहे त्यांच्याकडून हे घेतलेले पंधराशे रुपये वसूल करण्यात यावे आणि त्यांच्यावरती कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी, अशी आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे maharashtra शासनाच्या मंत्र्यांकडे केलेली आहे. जय बिरसा, जय आदिवासी.